जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना येथे गणित विषयाची जागा बरेच दिवसांपासून रिक्त होती. ती गणित विषयाची जागा भरण्यात आली आहे आणि त्या विषयासाठी श्री काळबांडे सर आज रोजी रुजू झाले. या प्रसंगी त्यांचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल हेंबाडे, श्री RS Rajguru sir, केंद्रप्रमुख श्री KN Sapkal, Shri RD Nehul, Umesh Bukshetwar, Ranjana Rakhunde madam, Vilas Sayyadrao आदी उपस्थित होते. यावेळी वलाना गावाचे सरपंच डॉक्टर देवानंद शंकर गोरे, ग्रामसेवक नामदेव वाढवे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी हेंबाडे, जगदीश हेंबाडे, रवी हेंबाडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सरपंच डॉक्टर गोरे यांनी सर्व शिक्षक मिळून अनेक विद्यार्थी घडवून आदर्श निर्माण करतील असे प्रतिपादन केले व काळबांडे सरांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.